नंदुरबार शहरातील शास्त्री मार्केट परिसरात अवैधरित्या गॅस रिफिलिंगचा काळा बाजार होत असतो याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचत चाळीस सिलेंडरसह सा इतर साहित्य असा सुमारे एक लाख दोन हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी दोघं संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे नंदुरबार शहरातील शास्त्री मार्केट परिसरातील न्यू गुड्डी गॅस रिफिलिंग सेंटरच्या बंद दुकानाच्या पाठीमागे विनापरवाना घरगुती वापराचा गॅस हा रबरी नळी जोडून त्या रबरी नळीच्या दोन्ही बाजूस गॅस रेग्युलेटर जोडून त्याचे एक टोक उलटे ठेवलेल्या सिलेंडर मध्ये पोलिसांनी आज आम्हाला शास्त्री मार्केट नंदुरबार शहरात दोन इसम मोहम्मद वसीम अब्दुल पिंजारी आणि अब्दुल खलील अब्दुल हक पिंजारी हे दोघे इसम शास्त्री मार्केट त्यांच्या राहत्या ठिकाणच्या घराच्या पाठीमागे घरगुती गॅस विना परवाना अनधिकृतपणे साठा करून दुसऱ्या गाड्यांमध्ये दुसऱ्या सिलेंडरमध्ये भर भरणा करताना अशी गोपनीय माहिती मिळाली त्या माहितीच्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकाचे पी एस आय गुंजारसाहेब आणि त्यांचे पथक यांनी तिथे छापा मारून घरगुती वापराचे इंडियन व एच पी कंपनीचे कोण एकोणतीस गॅस सिलेंडर व छोट्या साईजचे बारा गॅस सिलेंडर हे छाप मारून ताब्यात घेण्यात आले असं एकूण एक लाख दोन हजार रुपयाचा मुद्दे मला मी हस्तगत केलेला आहे त्यांच्याकडून आणि त्या दोन इसमांवर नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर चोपन ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे त्यांच्यावर बी एन एस कलम दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी एकशे पंचवीस व तीन पाच स अत्यावश्यक वस्तू अधिनियम कलम तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन्ही आरोपींना आम्ही नमूद गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि पुढील अधिक चौकशी करत आहोत त्यांच्याकडे